स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
सात भावंडांमध्ये वाढलेल्या एका अपंग बहिणीची वास्तववादी ही कथा आहे. कर्जत तालुक्यातील अरवंद या गावात राहणारी पस्तीस वर्षीय जयश्री बाबू मोडक असं तिचं नाव. नववीपर्यंत शिक्षण झालं, परंतु वडिलांच्या मृत्यूनंतर तिच्यावर उद्भवलेली हालाकीची परिस्थिती कुणाला झोपू देणारी नव्हती. पाच भावांनी वाळीत टाकल्यानंतर आईनं देखील पाठ फिरवल्यानं शरीर शंभर टक्के अपंगत्वानं ग्रासलं. दुसऱ्याच्या आधारावर सुरू झालेला जीवन प्रवास तिनं लिहिलेल्या एका वहीतील तिचं आत्मचरित्र वाचून डोळ्यात अश्रू आणल्याशिवाय राहत नाही. जयश्रीचं जीवन म्हणजे सध्या एका गोठ्यात काकानं दिलेली छोटी जागा हेच तिचं जग बनलंय आणि तेच तिचा आधार देखील. तिची स्वप्न फार मोठी नाहीत, परंतु जयश्री सांगते जगणं तिला असह्य झालंय आणि मरणही येत नाही. त्यात स्वाभिमान आडवा येतो, त्यामुळे कुणी फुकट केलेली मदतही भीक दिल्यासारखी वाटते. कामाची जिद्द मनी बाळगत अपंगत्वावर तिनं मात तर केली, परंतु भावासोबत आई देखील सोडून दूर राहत असल्यानं अधिकच अपंगत्व आल्याचं जयश्री सांगते. दरम्यान जयश्रीचा महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरनं घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना या कर्जत तालुक्यात घडलेली आहे. एका अपंग तरुणीला तिच्याच कुटुंबापासून वेगळं राहण्याची वेळ आलेली आहे. जयश्री मोडक या तरुणीचं नाव आहे आणि कर्जत तालुक्यातील आरवंद येथील ही घटना आहे. अपंग असताना आज तिच्या सो- सोबत आई नाही आहे, भाऊ यांनी तिला वाळीत टाकल्याची घटना समोर आलेली आहे. बहीण आहे, बहीण देखील तिची विचारपूस करत नाही. एक काका आहे वयस्कर, त्यांनी तिला आधार दिला आणि आज ती त्या आधाराखाली जगत आहे. मात्र असा आधार असताना देखील तिच्या आकांक्षा खूप मोठ्या आहेत.
मी पाच वर्षाची असताना, मी पहिलीला असेल जमतेम, पहिली ते दुसरी, तर माझे वडील वारले. हं. आमचं एकूण नऊ माणसांचा परिवार होता. त्याच्यामध्ये वडील वारल्यापासून पाच भाऊ, एक बहीण, आई आणि मी.
सात भाऊ आणि आई, एकूण किती झाले? नऊ. आणि भावाचं लग्न झालं होतं, भाऊजाई पण होती एक. ते असं कुटुंब होतं, खूप सुखी कुटुंब होतं. मी अपंग असते असते माझा पाय मुरगाळायला लागला, कमरेला म्हणजे एकदम मुंग्या मारायला लागल्या आणि असं थोडं थोडं कमजोर होत चालली होती असं जाणवायला लागलं. मी सहावीला पाचवीला देगाव शाळेमध्ये जायला लागले. पडायचे शाळेतून येताना, मुली मला शाळेतून आणायचे. आईला घरी येऊन सांगितलं, आई जयश्री पडते, तुम्ही कुठेतरी हॉस्पिटलला न्या, दाखवून आणा तिला. पण कुणीही माझी या नाही घेतली, दखल नाही घेतली. पण मी काही शाळेत जाणं टाकलं नाही. तर माझे चार भावांचे लग्न होते, त्याच्यात चार नंबर भावाच्यात आम्ही, आई, मी आणि माझा चा पाच नंबर भाऊ होता. तर पाच नंबर भाऊ दारू प्यायला लागला. तर दारू प्यायला लागला तर आमच्या घरामध्ये भांडण व्हायला लागलं. चार नंबर भावाच्यात, भावजाईच्यात आणि मोठ्या भाव भावाच्यात माझ्या छोट्या भावात. मग ते असं करता करता भावाला खूप मारलं मारलं आणि चार नंबर भाऊ म्हणतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता आमच्या डोक्यावर बोजा आहे, सांभाळण्याची ताकद नाही, तुम्ही निघून. आम्ही दुसऱ्या दिवशी आले. आमचं घर पडलं होतं ते जुनं घर, काकाही राहायला जागा दिली होती. मग त्यानंतर छोट्या भावाचं लग्न केलं आहे. त्यांनी रात्रंदिवस आम्हाला दारू पिऊन यायचा, त्रास द्यायचा, मला पट्ट्याखाली मारायचा. श्रावण महिना होता, मला उपवास होता एकादशी. त्या रात्रीला त्यांनी अकरा वाजता खूप दारू पिऊन आला, मग खूप मारलं आणि घराच्या बाहेर काढलं. जेव्हा मला भावाने बारक्या भावाने घराच्या बाहेर काढलं ना, तर तोपर्यंत बारा वर्ष झाले आई आणि मी राहायचे. तिच्या ना माझ्या पोटासाठी मी गोदरेज व्हायचे, फॉल बिडिंग, गळ्यातले नेकलेस, मुलांचं इंजिनियर, कॉमर्स, आर्ट्स यांचे प्रोजेक्ट बनवून त्याच्यात पैसे मी कमवायचे आणि माझं घरखर्ची भागवायचे. त्या घरखर्चेपणामध्ये थोडं रेशन, धान्य वगैरे आणायचे. पण आता कालांतराने पूर्ण एक वर्ष झाला आई मला सोडून गेली. पण तिला असं वाटलं नाही का आपल्या मुलीला स्वतःला उठता येत नाही, चालता येत नाही, दुसरं झोपली तर दुसऱ्या माणसाने उठवायला लागतं. माझे काका देवासारखे माणूस, त्यांच्या आधारावर आणि काकींच्या त्यांच्या म्हणून राहते. पण जेव्हा रात्र होते तेव्हा अपंग मुलीच्या मनात काय काय येत असेल याचासुद्धा विचार केला नाही. सकाळी माझे काका पावणे आठ वाजता दररोज येतात, मला उठून जातात दरवाजा उघडून, बाहेर शिकडी लावलेली असते. पाणी तापवायला दहा ते पंधरा मिनटं लागतात जायला. त्याच्यानंतर मी जाल कसं पेटवते ते माझे मलाच माहिती. पण कंटिन्यू मी का जेवत नाही तो मी स्वतःला टॉयलेटला जाऊ शकत नाही, त्यामुळं मी दिवसभर दोन चारशे काही खात नाही. टॉयलेटला जायचं असले तर स्वतःचे जेव्हा साडेतीनशे रुपये कमी तेव्हा उमंगला मॅडमला फोन करून सांगायचं मी येऊ का, असं असं आहे. तेव्हा मॅडम बोलतात ये. पण हा प्रॉब्लेम जर माझ्या भावाने कधीच समजून नाही घेतला. असे तेरा वर्ष झाली या गोष्टीला मी हे करते. पण यामध्ये आई सोडून गेल्यापासून मला जो रात्रीचे दोन वेळा ज्या मुलांनी त्रास दिला तेही मी सांगून, पण कोणीही मला मदतीला धावलं नाही. तेव्हा त्याच्यामुळं मी एवढी घाबरते की स्वतःला झोपसुद्धा होत नाही. आणि एवढं सर्व दुःख सहन करून जगाशी सगळ्यांशी आनंदाने राहते. भाव म्हणजे आणि आई म्हणजे भाव हा रक्षणासाठी असतो भाऊ, आणि आई हा मायेचा आधार देण्यासाठी असतो. आणि तिला असं वाटलं नाही आपणही हिला जन्म दिला आणि आपण राहावं हिच्याबरोबर, माझ्यासाठी खूप कष्ट केले, तिने स्वतःची पर्वा नाही केली. आपण कितीतरी तिला मारलं, उपाशी ठेवलं तरी ती पुन्हा सकाळी तिच्या कामाला सुरुवात करायची आपल्या पोटासाठी दोघींच्या. पण आता मला नाही सहन होत, असं नाही सहन होत का मला पंधरा आणि वीस दिवस टॉयलेट कंट्रोल करणं खूप मुश्किल झालं आहे. तरी सुद्धा अजून कोणीही भाव घेत नाही या बाबतीत माझा. खूप मी रिक्वेस्ट करते, पण कोणी आता सोडून द्यायचे हे रिक्वेस्ट करणं कोणासमोर. पुढचं आयुष्य आनंदाने जगायचं. आता नाही कोणाकडेच नाही रिक्वेस्ट करू शकत, कारण रिक्वेस्ट करायला जाते वेगळंच. मला लिहिण्याचा खूप छंद होता पहिले, लहान जशी पाचवीला असताना लिहिण्याचा खूप छंद होता. त्यामुळे मला निसर्गाबद्दल, पृथ्वीबद्दल, जगाबद्दल खूप म्हणजे इमोशनल माहीत होतं. त्यामुळे मला लेखिका व्हायची खूप इच्छा होती, पण माझं शिक्षण अधुरं राहिलं माझ्या या कमजोरीमुळं, अपंगत्वामुळं.
त्यामुळे मी नाही होऊ शकले. अजूनसुद्धा इच्छा होते काहीतरी करावं, हे स्वप्न पूर्ण करावं, पण नाही नाही होत स्वप्न पूर्ण. शेवटची एक इच्छा आहे का मला कुठे संस्थेमध्ये राहण्यासाठी, कारण मला कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ नाही. खूप धडपड करते. अलिबागला तीन वखत गेले, पण तिथेही काही उपयोग झाला नाही. कुटुंब परिवार येतोय मध्ये मध्यस्थारी, त्यामुळे मला कोणत्याही गोष्टींचा लाभ घेता येत. आता माझी एक शेवटची इच्छा आहे की मला कुठल्या तरी संस्थेने मदत करावं.
मी दिशा केंद्राचा समुपदेशक, कुटुंब सल्ला आणि सहाय्य केंद्राचा समुपदेशक रोहिदास लोभी. दोन महिन्यापूर्वी आम्हाला निदर्शनात आलं की आरवंद या गावामध्ये एक तरुण मुलगी आहे पस्तीस वर्षाची, की जी पूर्ण शरीरात अपंगत्व आहे आणि ती एकाकी आहे आणि तिच्या कुटुंबापासून वेगळी राहते. जेव्हा आमच्या आमच्या समाजसेवकांनी लक्षात आणून दिलं तेव्हा आम्ही प्रत्यक्ष त्या जागेवर जाऊन तिच्या घरी भेट दिली, तिची मुलाखत घेतली आणि तिची पूर्ण कहाणी ऐकून घेतली. त्यानंतर लक्षात आलं की तिच्या ती अपंगत्व असताना तिच्याकडे कोणताही अपंगत्वाचा पुरावा किंवा कोणतंही प्रमाणपत्र नाही आहे. विशेषतः तिच्याकडे जी लागणारी शासकीय योजनांसाठी लागणारी डॉक्युमेंट्स ती कोणती नाही आहे. तर हे सगळ्याचं सहकार्य करण्यासाठी आम्ही त्यांच्या भावंडाशी पण संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांना तसे पत्र आणि नोटीस दिले, परंतु ते जे सहकार्य आपल्याला अपेक्षित होतं ते ते लाभलं नसल्यामुळे आम्ही प्रत्यक्ष त्यांच्या घरी जाऊनही त्यांना समजवण्याचा, टेलिफोनद्वारे सांगण्याचा प्रयत्न केला. हा उद्देश हाच आहे की या तरुण मुलीला तिचा न्याय पाहिजे, तिचा हक्क पाहिजे, तिच्या ज्या महत्त्वाच्या अधिकार आहेत ते तिला तिथे मिळाले पाहिजे. तर यासाठी प्रयत्न आम्ही करत आहोत. तर आमच्या पातळीवर समुपदेशन केंद्रामध्ये तिच्या भावंडात ती सुखाने रांधली पाहिजे हाच आमचा उद्देश आहे. इतर जर योजना असेल तर त्यासाठी शासनाच्या इतर योजना आहेत, पण त्यासाठी सहकार्य करण्यासाठी कुटुंबातले जी तिची भावंडं आहेत, तिचे भाऊ आहेत, या सर्वांनी प्रयत्न जर केलं तर नक्कीच त्या मुलीला न्याय मिळेल आणि तिला समाधान मिळेल.
कर्जत तालुक्यात अनेक संस्था उदयास आलेल्या आहेत. अनेकांसाठी त्या संस्था आधार बनलेल्या आहेत. या तरुणीसाठी देखील पुढाकार घेणं गरजेचं आहे. आई, वडील, भावांचं सगळ्यांचं छत्र यापासून हिरावून गेलेलं आहे. अशा परिस्थितीत खरं तर कोणीतरी आधार येणं घेणं महत्त्वाचं आहे. Maharashtra News 24 साठी मी अजय गायकवाड, कर्जत.